तर सर्वात मोठं प्रसादालय जे इथे चालवलं जातं. अ, या ठिकाणी दररोज जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार साई भक्त जे आहेत ते नियमितपणे प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे. अ, दोन भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण जेवण जे आहे ते प्रसादालयामध्ये अ, भक्तांना दिलं जातं. अ, बाबांचे भक्त जे आहेत, बाबांचं दर्शन घेतल्यानंतर लोक भरभरून दान या ठिकाणी करत असतात. तशाच प्रकारचं दान जे आहे ते प्रसादालयामध्ये सुद्धा भक्त करत असतात. अ, काल करगळ बंधू म्हणून बाबांचे भक्त आहेत शिरूर अ, नारायण बाग येथील, अ, ते भक्त जे आहेत ते मागील एक सहा वर्षापासून जे आहे ते नियमितपणे केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयामध्ये दान करत असतात. अ, काल त्यांनी जवळपास साडेतीन हजार किलो केशर आंबे जे आहेत ते अ, प्रसादालयात दिलेले आहेत आणि त्याचा आमरस जो आहे तो आज बनवलेला आहे आणि सकाळपासून जो आहे तो भक्तांना अ, प्रसादामध्ये वाटप करण्यात आला आहे.
सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे आणि जर तुम्ही नवरदेवाच्या ड्रेससाठी एक ट्रेंडिंग असं डिझायनर ड्रेस बघत असाल तर तुम्ही दुनियादारी कलेक्शनला नक्की भेट द्या, कारण दुनियादारी कलेक्शनमध्ये आपण इन हाऊस कस्टमाइज करून आपण ड्रेस बनवून देतो आणि याची प्राइस जी असणार आहे ही रेंज एकदम रिझनेबल ठेवलेली आहे आपण. तर त्यामुळे आपल्याला शेरवानी असतील, जोधपुरी असेल, नवरदेवासाठी लागणारा जो पण ड्रेस आहे तो आपण अं, दुनियादारीमध्ये बनवून देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर दुनियादारी कलेक्शनला भेट द्या. आपला ऍड्रेस आहे दुनियादारी कलेक्शन, अभंग पेट्रोल पंपाच्या अगदी समोर आहे, अकोले बायपास रोडला. लवकरात लवकर भेट द्या.